मायक्रो ओबीसी असतील, आमचे सगळे ओबीसी असतील, या सगळ्या ओबीसीला न्याय द्यायचा असेल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला सगळ्यांना ओरिजिनल ओबीसीला निवडून द्यायचं आहे. हे सगळ्यांनी ठामपणे या ठिकाणी निर्धार करा. सर, यापूर्वीची निवडणूक, विधानसभेची निवडणूक ओबीसीच्या जीवावर सत्तेवर आलेलं आहे सरकार. दोन हजार एकोणतीसला साहेब हे सरकार जर निवडून यायचं असेल तर ओबीसीची ताकद या सरकारच्या पाठीमागे राहिली तरच ते सरकार हे सत्तेत येईल, अन्यथा हे सरकार सत्तेत येणार नाही, हे मला निश्चितपणे या ठिकाणी ठामपणे सांगायला. आजपर्यंत प्रचंड दबाव झाला. दबावापोटी गॅझेटियरच्या आधारे आरक्षण देता येतं, हा प्रचंड वेगळा आणि एक अतिशय चुकीचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. पण साहेब, संविधानाची जी चौकट आहे ती चौकट आम्हाला या ठिकाणी जिवंत ठेवायचं आहे. संविधान, बाबासाहेबांचं संविधान, मी शाहू महाराजांच्या शाहू नगरीच्या कोल्हापूरमधनं साहेब या ठिकाणी आलोय. आपल्याला माझी कळकळीची विनंती आहे, शाहू महाराजांनी आम्हाला दिलेलं आरक्षण त्यावेळेला घालून दिलं धडा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सुरक्षित राहील आणि ते सुरक्षित राहावं यासाठी आपण आणि आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे जीवा जीव आहे तोपर्यंत राहू साहेब, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.